सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय दहावा भाग तिसरा आणि ओवी संख्या आहे एकशे एक ते एकशे पन्नास. याप्रमाणे प्रथम एकटाच मी होतो, मग मी त्या मनाला उत्पन्न कर करते झाले व त्या मनापासून कश्यपादी सात ऋषी आणि स्वयंभू आदी चार मनु उत्पन्न झाले. त्यांनी इंद्र, अग्नी, यम, वरुण, नैऋत्य, वायू, कुबेर व ईशान असे हे लोकपाल उत्पन्न केले. त्या लोकपालांनी अनेक प्रकारच्या स्वर्गादी लोकांची रचना केली व त्या लोकांपासून ही सर्व प्रजा उत्पन्न झाली. याप्रमाणे हे प्रत्यक्ष असलेले विश्व खरोखर माझ्यापासूनच झाले नाही काय? परंतु हा सर्व माझाच वि विकार, हा माझा विस्तार, विभूती व अभेद योग जो पूर्णपणे जाणतो तो माझ्या अखंड अशा महाअभेद योगाने युक्त होतो, याविषयी संदेह नाही. अर्जुना, म्हणून वर सांगितलेले हे बुद्ध्यादिक विकार या माझ्या विभूती आहेत आणि ह्यांच्या योगाने हे सर्व जग व्यापून राहिले आहे. म्हणून अर्जुना, याप्रमाणे ब्रह्मदेवापासून प्रारंभ करून शेवट मुंगीपर्यंत माझ्या वाचून दुसरी गोष्टच नाही. याप्रमाणे जो खरोखर समजतो त्याला ज्ञानाची जागृती झाली आहे, म्हणून त्याला चांगले व साधारण या भेदाचे स्वप्न पडेल का? नाही. मी आणि माझ्या विभूती व विभूतींनी व्यापलेले प्राणी हे सर्व एकच आहेत असे ऐक्याच्या प्रतीतीने जो जाणतो, म्हणून अशा या संशयरहित महायोगाने ऐक्यभावनेने जो मनाच्या द्वाराने माझ्याशी एकरूप झाला तो खरोखर कृतार्थ झाला आहे, यात शंका घेण्याचे कारण नाही. कारण की अर्जुना, अशा अभेद दृष्टीने जो मला भजतो त्याच्या भजनाच्या ठिकाणी माझा प्रवेश आहे. म्हणून अभेद असा हा जो भक्तियोग याबद्दल काही एक शंका नसून यास खंडही नाही. शिवाय याचे आचरण करीत असता यास जरी थोडा बहुत व्यत्यय आला तथापि त्यापासून चांगलेच फल प्राप्त होते, हे तुला सहाव्या अध्यायात सांगितलेलेच आहे. तेच माझे ऐक्य कसे आहे हे समजण्याबद्दल मनात ध्वनी म्हणजे इच्छा उत्पन्न होत असेल तर ऐक, ते मी सांगतो. मी सर्वांचे अधिकरण आहे, माझ्यापासून सर्व विश्वाची प्रवृत्ती होते. हे ज्ञान होऊन प्रेमाने युक्त असे ज्ञानी माझी भक्ती करतात. तरी अर्जुना, या सर्व जगाला मीच जन्म देणारा आहे आणि या सर्वांची स्थिती माझ्यापासूनच आहे. लाटांच्या अनेक परंपरेचा जन्म अर्जुना पाण्यातच होतो व त्या लाटांना आश्रय पाणीच असते व त्यांचे असणे पाण्यावरच अवलंबून असते. याप्रमाणे पहा, सर्व स्थितीत त्या लाटांना ज्याप्रमाणे एक पाणीच आहे त्याप्रमाणे माझ्याशिवाय या सर्व विश्वात दुसरे असे काही नाही. याप्रमाणे मी व्यापक आहे असे समजून ते मला वाटेल तेथे भजतात, परंतु ते त्यांचे भजन खरोखरच्या प्रगट अशा प्रेमभावनेने केलेले असते. ते कसे भजतात तर वारा जसा आकाशरूप होऊन आकाशातच वागतो तसे देशकाळ वर्तमान हे सर्व माझ्या स्वरूपाशी एकरूप आहेत असे समजून ते वागतात.
अशा माझ्या ज्ञानाने युक्त असलेले जे आत्मज्ञानी आहेत ते मी जो जगद्रूप त्या मला अंतःकरणात साठवून त्रैलोक्यात सुखाने व्यवहार करीत असतात. जो जो प्राणी प्राणी दिसेल तो तो प्रत्यक्ष परमात्मा आहे असे समजावे. हा माझा भक्तियोग आहे असे निश्चित समज. माझ्या ठिकाणी ज्यांचे चित्त आहे म्हणून जे मद्रूप झाले व माझ्या ठिकाणी ज्यांचे प्राण आहेत म्हणून माझ्याच योगाने जे तृप्त झाले आहेत असे ते ज्ञानी परस्परांना माझ्याविषयी ज्ञान देत आणि नित्य माझ्या गुणांचे वर्णन करीत समाधान पावतात व आनंदात मग्न होतात. अंतःकरणाने ते माझेच स्वरूप बनून त्यांचे प्राण माझ्याच स्वरूपानुभवाने तृप्त झालेले असतात व अशा स्थितीत बोधाच्या गुंगीमुळे जन्ममरणाला विसरतात. मग त्या ज्ञानाच्या मदाने प्रश्न उत्तररूप चर्चेच्या आनंदाने प्रेमभराने नाचतात. आता ते एकमेकास ज्ञानच देतात व घेतात. ज्याप्रमाणे जवळ असणारी दोन तळी उसले उसळली असता त्यांचे पाणी उसळून एकमेकात मिसळते, अशा स्थितीत लाटांना लाटांचीच घरे होतात. त्याप्रमाणे भक्तांना भक्त मिळाले असता आनंदाच्या लाटांची वेणी गुंफली जाते. अशा स्थितीत बोध बोधानेच बोधाचेच अलंकार मिरवतो. ज्याप्रमाणे सूर्याने सूर्याला ओवाळावे किंवा चंद्राने चंद्राला आलिंगन द्यावे अथवा सारख्या योग्यतेचे दोन प्रवाह एके ठिकाणी येऊन मिसळावेत. प्रयागला जसा गंगा व यमुना यांचा संगम होतो तसा तेथे म्हणजे भक्त जेव्हा भक्ताला भेटतात तेव्हा ऐक्यरसाचा संगम होतो व त्या ऐक्यरसाचे पुरावर अष्टसात्विक भावाचे पुराड अस तरते. ते भक्त संवादरूपी चव्हाट्यावरचे गणपती झाले. तेव्हा त्या ब्रह्मसुखाच्या उत्कर्षाने ते देहरूप गावाबाहेर पळून येऊन देह तादात्म्य टाकून माझे सुख मिसळ मिळाल्यामुळे प्राप्त झालेल्या तृप्तीच्या उद्गाराने गर्जना करावयास लागतात. गुरु व शिष्य हे उपदेशाकरता एकांत स्थळी जाऊन तेथे ज्या एक अक्षराचा ओम संज्ञक ब्रह्माचा उपदेश करतात तोच उपदेश ते महात्मे मेघांच्या गडगडा गडगडाप्रमाणे तिन्ही लोकांमध्ये गर्जना करून सांगतात. ज्याप्रमाणे पक्व दिशेला आलेली पूर्ण उमललेली कमळाची कळी ही आपल्या आत असलेल्या सुवासास दाबून ठेवू शकत नाही, तर ती राजास अथवा गरिबास सुवासाची मेजवानी देते. त्याप्रमाणेच सर्व जगात माझे वर्णन करीत असतात व त्या वर्णन करण्याच्या आनंदाने वर्णन करण्याचे विसरतात व त्या विसरामध्ये अंगाने व जीवाने विरतात. याप्रमाणे ज्यांनी माझे पूर्ण सुख आपलेसे करून घेतले आहे त्यांना अशा प्रेमाच्या उत्कर्षात दिवस व रात्र यांचे भान नसते. याप्रमाणे माझ्या ठिकाणी सतत युक्त असलेल्या व प्रीतिपूर्वक माझी भक्ती करणाऱ्या त्यांना मी अशा प्रकारची बुद्धी देतो की जा जेणेकरून ते मज समीप येतील. अर्जुना, असे समज की मग त्यांना आम्ही जे काही निरतिशय प्रेम द्यायचे तो उत्तम भाग तो आपल्या ठिकाणी आम्ही देण्याच्या अगोदरच कमावून बसलेले असतात. कारण की अर्जुना, ते ज्या वाटेने निघाले त्या मार्गाशी स्वर्ग व मोक्ष यांची तुलना केली असता त्या आडवाटा आहेत अशा वाटतात. म्हणून त्यांनी जे प्रेम धरले तेच आमचे देणे त्यांनी आपल्या कमाईने मिळवले. अशा रीतीने आमचे काम त्यांनीच केले, पण ते आम्ही दिले म्हणून त्यांनी जगात प्रसिद्ध केले. आता यानंतर इतके घडून येईल की ते प्रेमसुख अधिक वाढावे आणि त्यावर काळाची दृष्टी पडू नये हे आमचे कर्तव्य आहे. अर्जुना, ज्याप्रमाणे आई ही आपल्या प्रेमाच्या दृष्टीचे पांघरूण करून आपल्या आवडत्या मुलाच्या मागे मागे ते मूल खेळत असताना धावते, ते बालक जो जो खेळ दाखवील तो तो खेळ ती आई त्याच्यापुढे सोन्याचा करून ठेवते. त्याचप्रमाणे माझ्या भक्तांचा उपासनेचा अधिकार मी वाढवीत जातो. उपासनेच्या ज्या स्थितीच्या पोषणाने अनायासाने ते भक्त मला प्राप्त होतील अशा तऱ्हेने पालन करणे मला विशेष आवडते. अरे, माझ्या भक्ताला माझे कौतुक असते व त्याच्या एकनिष्ठतेची मला इच्छा असते, कारण की घरी आम्हाला प्रेमळ भक्तांना दुष्काळ आहे. अर्जुना, उपायांनी प्राप्त करून घेण्याचे स्वर्ग व मोक्ष हे दोन रस्ते आम्ही त्यांच्या स्वर्गेच्छू व मुमुक्षू यांच्या रहदारीस खुले केले. आम्ही शेषाला लक्ष्मीसह आमचे शरीर देखील विकून टाकले, परंतु आपलेपणा वाचून ज्यात मीपणाचा लेश नाही असे जे एक ताजे प्रेमसुख ते तसेच प्रेमळ भक्तांकरता जतन करून ठेवले आहे असे समज. अर्जुना, येथपर्यंत वर सांगितल्याप्रमाणे आम्ही आपलेपणा देऊन प्रेमळ भक्त घेतो. या गोष्टी शब्दांनी सांगाव्यात अशा प्रकारच्या नाहीत. केवळ त्यांच्यावर अनुग्रह करण्याकरता त्यांच्या अंतःकरणात राहून मी प्रकाशमान अशा ज्ञानरूपी दीपाने त्यांच्या ठिकाणच्या अज्ञानापासून उत्पन्न झालेल्या मोहरूपी अंधकाराचा नाश करतो. म्हणून जो मी आत्मा त्याविषयीची अखंड प्रेमवृत्ती ज्यांनी आपल्या जगण्याला ठिकाण केले आहे, ज्यांनी एक माझ्या वाचून बाकीचे सर्व फलकट मानले आहे. अर्जुना, त्या शुद्ध तत्व प्रेमळ भक्तांच्या पुढे ज्ञानरूपी कापराची मशाल धरणारा मशालजी मीच होऊन त्यांच्या पुढे पुढे चालतो. अज्ञानाच्या रात्रीमध्ये त्या भक्तांपुढे दाट काळोख येऊन मिळाला असता त्या अज्ञानरूपी रात्रीचा नाश करून तिला पलीकडे सारतो व ज्ञानाचा नित्य उदय करतो. याप्रमाणे प्रेमळ भक्तांना अतिशय प्रिय असणारा जो पुरुषोत्तम तो जेव्हा बोलला तेव्हा अर्जुन म्हणाला, माझे मन शांत झाले. महाराज ऐका, माझा जन्ममरण रूप कचरा तुम्ही चांगला नाहीसा केला. यामुळे देवा मी आईच्या पोटातील अग्निकुंडापासून मुक्त झालो. महाराज, मी आपला जन्म हा आज डोळ्यांनी पाहिला.
आत्मज्ञान होणे हा नवा जन्म आहे व ते मला आज झाले. त्यामुळे माझे जीवित माझ्या हाती आले असे मला वाटते. आज माझ्या आयुष्याची सफलता झाली व माझ्या दैवाला चांगले दिवस उगवले, कारण की देवाच्या मुखाने उपदेशरूपी कृपा प्राप्त झाली. आता या तुझ्या वाक्यरूपी प्रकाशाने आतील अंधार, स्वतःला आत्मरूप न समजता जीवस्वरूप समजणे हे अज्ञान व बाहेरील अंधार, प्रपंचाला ब्रह्मरूप न समजता प्रपंचरूप पाहणे हे अज्ञान, हे सर्व नाहीसे झाले. म्हणून तुझे स्वरूप मी खरोखर पाहत आहे. अर्जुन म्हणाला, तू परब्रह्म, महाभूतांचे विश्रांती स्थान, श्रेष्ठ स्थान व अत्यंत पवित्र आहेस. अनादिसिद्ध व दिव्य असा पुरुष, सर्व देवांनाही दै दैवत असलेला देव, जन्मरहित व सर्वव्यापी तू आहेस. अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा, या पंचमहाभूतांच्या विश्रांतीचे ठिकाण असलेले जे सर्वात श्रेष्ठ ब्रह्म ते तू आहेस. हे जगन्नाथा, तू अतिशय पवित्र आहेस. देवा, तू ब्रह्मादी तिन्ही देवांचे श्रेष्ठ असे आराध्य दैवत आहेस. तू चोवीस तत्वांपलीकडचे पंचवीसावे तत्व आहेस. तू अलौकिक तेजस्वी असून प्रकृतीने उत्पन्न केलेल्या पदार्थांपलीकडील आहेस. तर मंडळी, पुढील चौथ्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.